नमस्कार शेतकरी मित्रांनो, ठिबक जर गोळा करायचा असेल तर आपल्याला खूप त्रास होत असतो. त्यासाठी आपल्याला हे यंत्र खूपच उपयुक्त पडणार आहे. हे ठिबक गोळा करायचे यंत्र आहे, हे बेरिंग असणारे यंत्र आहे, त्यामुळे कुठलाही फिरवताना त्रास यामुळे होत नाही. हे यंत्र खूप कमी किमतीमध्ये मिळतं आणि चांगल्या पद्धतीचे यंत्र आहे, त्यामुळे फिरवण्यासाठी कुठलाही त्रास होत नाही. अगदी कमी वेळेत तुम्ही पाहू शकता एवढे बंडल या ठिकाणी तयार केलेले आहेत या यंत्रामुळं.
चांगल्या पद्धतीने यंत्र काम करतं.
तुम्हाला दाखवतो मी. आणि खूप या ठिकाणी याला बेरिंग आहे, इथं फिरवण्यासाठी मूठ दिलेली आहे आणि या ठिकाणी हे जे खोलण्यासाठी याला नट दिलेले आहेत. नंतर तुम्हाला दाखवतो मी, हे असं हे बंडल तयार झाल्यानंतर याला दोरीने बांधून घ्यायचं आणि हा जो नट आहे ह्या नट खोलल्यानंतर हे बंडल बाहेर निघतो.
आवडते नाही.
हे असं दोरीने याला बांधून घ्यायचं आधी, त्यामुळे आपला बंडल विस्कटत नाही खोलल्यानंतर. आणि त्यानंतर हे जे नट खोलून घेतल्यानंतर हे अशा पद्धतीने आत जाऊन हे बंडल निघतो आणि हा आपला बंडल तयार झालेला आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीने पुन्हा याला नट आवळून घ्यायचा आणि पुन्हा हे बंडल नवीन बंडल बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. नक्कीच तुम्हाला हे उपयुक्त पडेल यंत्र. तुम्हाला जर याविषयी अजून माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करा. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.